व्यंकटेश क्रीडा महोत्सवाच्या पूर्व विभागीय क्रीडा स्पर्धा उद्घाटन सोहळा संपन्न. थोर स्वातंत्र्य सेनानी कर्मवीर अण्णासाहेब व्यंकटराव रणधीर यांनी लावलेल्या व्यंकटेश क्रीडा मंडळाचे रोपटे आज पन्नास वर्षाचे विशाल वटवृक्ष झालं असून हे वर्ष सुवर्ण महोत्सव वर्ष आहे. व्यंकटेश क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी राज्य, राष्ट्रीय पातळीवर गेले आहेत. खेळ क्रीडाबरोबरच अभ्यासात सुद्धा कठोर मेहनत घेऊन आपले करिअर निवडून विद्यार्थ्यांनी प्रगती करावी, असे प्रतिपादन किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव निशांत रंधे यांनी केले. सुवर्ण महोत्सव व्यंकटेश क्रीडा महोत्सवाच्या चार विभागांपैकी पूर्व विभागीय क्रीडा स्पर्धांचे आज शिरपूर क्रांतीवीर शंकर पांडुमाळी बरवाडे विद्यालयाच्या क्रीडा मैदानावर उद्घाटन संपन्न झाले. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निशांत रंधे होते, तर संस्थेच्या खजिनदार आशाताई रंधे, आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राहुल रंधे, मंडळाचे सचिव रोहित रंधे, प्राचार्य सारिका रंधे, पंचायत समिती सदस्य यतीश सोनवणे, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मिलिंद पाटील, पिंपरीचे सरपंच संजय धनगर, किशोर ठाकरे, किशोर माळी, मुस्लिम तेली एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष हाजी सिद्दीक तेली, राजूभाई शेख, उद्योजक हाजी मझहर बागवान, डॉक्टर शकील खान, जाकीर बागवान. यावेळी विविध स्तरांवरील नैपुण्य प्राप्त खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका के एस ईशी यांनी केले, तर सूत्रसंचालन विठ्ठल काळे यांनी केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.